स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेने सुरुवातीपासूनच प्रेक्षकांचं मन जिंकलंय. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतोय. तर मालिकेतील अस्मिता या पात्राने सर्वांचं विशेष लक्ष वेधलं. ही भूमिका अभिनेत्री मोनिका दबडेने साकारली आहे. तर मोनिकाने लग्नगाठ बांधलीय ती चिन्मय कुलकर्णीसोबत. चिन्मय एक लेखक असून स्टार प्रवाहवरील अनेक शोज त्याने लिहिलेत. तर स्टार प्रवाहवरील होऊ दे धिंगाणा या कार्यक्रमाचं सुद्धा लेखन तो करतोय. यासोबतच चिन्मय एक स्टँडअप कॉमेडियन सुद्धा आहे. तो त्याच्या स्टँडअप कॉमेडीच्या अनेक रील्स सोशल मीडियावर शेअर करत असतो. तर मोनिका सुद्धा सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असते. ती आणि चिन्मय नेहमीच अनेक पोस्ट सोशल मीडियावर शेअर करतात. नुकतंच ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर मोनिकाचं डोहाळे जेवण सुद्धा पार पडलं. अगदी थाटामाटात कलाकारांनी मोनिकाचं डोहाळे जेवण केले. तर यावेळी मोनिका सुद्धा काहीशी भावूक झाली होती. मोनिका आणि चिन्मयची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.